आष्टी तालुक्यातील केरूळ येथे सशस्त्र दरोडा टाकण्यात आला. यामध्ये एक जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात अहमदनगर येथे हलवण्यात आले आहे. यावेळी घटनास्थळी पोलीस आज दाखल होऊन सदर घटनेचा पंचनामा केला. सदर घटना आज मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. तसेच आज सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. आष्टी तालुक्यातील केरूळ येथील टेंभीच्या माळाजवळील भागवत वस्तीवर दरोडेखोरांनी दहशत माजवत सशस्त्र दरोडा टाकला. यामध्ये अमानुषपणे मारहाण करत दरोडेखोरांनी रोख रकमेसह सोन्याचे दागिने, घरातील सर्व सोने लुटून एकाला जबरी मारहाण केली आणि तेथून पसार झाले. या हल्ल्यात राजू महादेव भागवत वय 30 वर्ष याच्यावर सुमारे 19 चाकूचे वार झाल्याने त्याला अहमदनगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याचा तातडीने तपास लावून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी देखील मागणी माजी आमदार सुरेश धस यांनी पोलिसांना केली आहे. यावेळी घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्यासह आष्टी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी सदर घटनेचा पंचनामा केला. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.